नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अत्यंत महत्त्वाची बातमी पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. शंभर पटाला मुख्याध्यापक पद ग्राह्य, दीपक केसरकर साहेब यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत निर्णय. शाळांमधील एकशे पन्नास ऐवजी शंभर पटाच्या विद्यार्थी संख्येला मुख्याध्यापक पद बा ग्राह्य धरण्याबरोबरच पायाभूत पदांना संरक्षण देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी मंगळवारी घेतला असल्याची माहिती आमदार जयंत आसगावकर यांनी दिली. ते म्हणाले की त्यांच्या प्रमुख उपस्थितीत मुंबईतील जवाहर बालभवन येथे पार पडलेल्या बैठकीत पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या संच मान्यता शासन निर्णयात सुधारणा करणं यासह विविध निर्णय घेण्यात आले. आमदार आसगावकर म्हणाले, शासनाने संच मान्यता आदेश हा बऱ्याच शाळांना मारक ठरणार आहे. या आदेशामुळे मुख्याध्यापक पद तसेच शाळेतील शिक्षकांची पदे कमी होणार असून याचा मराठी माध्यमाच्या शाळांना मोठा फटका बसणार असल्याकडे बैठकीत लक्ष वेधले. या बैठकीत शंभर पटाच्या विद्यार्थी संख्येला मुख्याध्यापक पद ग्राह्य धरणं, मुख्याध्यापक पदास सेवा संरक्षण देणं, चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ, पोषण आहार मानधन वाढ करणे आदी निर्णय घेण्यात आले. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचे निर्णय झालेले आहेत. हे आपल्याला समजले असेल की जो पण पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो सुधारित संच मान्यताचा जो शासन निर्णय निघाला आहे त्याद्वारे बऱ्याच शंभर पटा पटाच्या शाळा आहेत त्याचं मुख्याध्यापक पद जाणार जाणार आहे आणि त्यामुळे आता हा निर्णय रद्द ठरून आता शंभर पटाच्या विद्यार्थी संख्या असणाऱ्या शाळेला मुख्याध्यापक पद आता ग्राह्य धरण्याचं शिक्षण मंत्र्यांनी सांगितलेलं आहे. तर बघा, अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.